जीवनात समाधान मिळवायचंय तर नक्की ऐका. दुसऱ्यांना फसवून, धोका देऊन खूप खुश होत असाल तर एक गोष्ट लक्षात ठेवा, प्रत्येकाच्या कर्माचा हिशोब हा होतच असतो. फक्त त्याची वेळ आणि कारणं वेगळी असतात. कारण नियतीचा नियम आहे, जे दुसऱ्याला द्याल ते दुपटीने पदरात घ्याल, मग ते काहीही असो, एखाद्याला जीव लावणं किंवा धोका देणं. दुसऱ्यावर जळू नका. त्याची झालेली प्रगती पाहून मनात वाईट विचार करू नका. कोणी सांगितलंय आपल्या घरात राहून आपलंच अन्न खाऊन आणि दुसऱ्यावर जळायला? आपण का आपली ऊर्जा या प्रकारे वाया घालवायची? एक गोष्ट विसरू नका, कोणती गोष्ट मिळवण्यासाठी नव्याण्णव टक्के कष्ट आणि एक टक्के नशीब लागतं. त्या व्यक्तीने ते केलेलं असतं, मिळवलेलं असतं, म्हणून त्याला ते मिळतं. आपणही कष्ट करावे आणि सर्व काही मिळवावे. जो प्रामाणिक राहतो लोक त्याची किंमत शून्य समजतात. या उलट गोड बोलून खोटं बोलणारे, चतुर लबाडी करणारे लोक समाजात लोकप्रिय असतात. परंतु सत्य हे कटू असले तरीही ते पराजित होत नाही. एक दिवस ते नक्की बाहेर येतं. म्हणून थोडं थांबून घ्या, दिवस तुमचाही लवकरच येईल. फसवणूक व लबाडी करणारी लोकांची चादर आखूड असते. तोंडावर घेतली की पाय उघडे पडतात आणि पायावर घेतली की तोंड उघडं पडतं. नशिबाला कधीही दोष देऊ नका, कारण आपल्या नशिबात तेच घडतं जे देवाला मान्य असतं आणि त्याच्या मर्जीपुढे आपलं काहीच चालत नाही. जे होतं ते चांगल्यासाठीच आणि जे होईल ते देखील चांगल्यासाठीच. देवावर विश्वास ठेवा व आपले कर्म चांगले ठेवा. आपल्या जीवनात पैसा सर्व काही आहे हा आपला गैरसमज आहे. पैसा फक्त आपल्या गरजा पूर्ण करू शकतो. आपलं मन मोकळं करायला आपली माणसं लागतात, पैसा नाही. भूक लागली तर आपण अन्नाऐवजी पैसा खाऊ शकत नाही आणि पैसा आहे म्हणून भुकेपेक्षा जास्त अन्न खाऊ शकत नाही. म्हणून प्रत्येक गोष्टीला योग्य किंमत द्या. झोपेसाठी पैसा मुलायम अंथरूण देऊ शकतो, परंतु शांत झोप येण्यासाठी मन समाधानी असावं लागतं. आपण वेळेनुसार सकारात्मक बदल करायला हवेत. आपल्याला मिळालेले सुख अगदी सहज मिळालेलं नसतं, त्यामुळे वाईट दिवसांचा लघुपट कधीही विसरायचा नसतो. आपल्या परिस्थितीची आपणास लाज वाटू नये. तुटलेली चप्पल आणि शिळी भाकर यांचा अपमान करू नये. याच एका शिळ्या भाकरीने एकेकाळी आपल्या पोटाची भूक शांत केली होती आणि याच चप तुटलेल्या चपलेने आपल्या पायांना चटके आणि काट्यापासून सुरक्षित ठेवले होते. म्हणून नसेल तर लाजू नका आणि जास्त मिळाले म्हणून माजू नका. निघून गेलेल्या लोकांसाठी का रडत बसावं? ज्यांना जायचं होतं म्हणूनच तर ते निघून जातात, त्यांच्यामुळे आपण का झुरत बसावं? सोबत असलेल्या माणसांची आपण काळजी घ्या आणि त्यांना जपा, कारण नशिबात असेल तर गेलेलंही परत येतं आणि नशिबात नसेल तर आलेलं देखील निघून जातं. म्हणून जे आहे ते सांभाळायला शिका.